झटपट तुमच्या घरी कोणी पाहुणे आले ना आणि त्यांना जेवायला बनवायचं असेल ना तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तर काय करायचं, कढईमध्ये तेल घालायचं, मोहरी जिरे घालायचं, तडतडले की लगेच आपण फ्लावर घालायची. फ्लावर जी आहे ना तर ती थोडीशी मिठामध्ये वाफवून घेतलेली आहे. त्यानंतर तेलामध्ये पुन्हा एकदा छान अशी आलटीपलटी आलटीपलटी करून घ्यायची. तेलामध्ये जितकी चांगली परतवताना तितकी भाजीची टेस्ट जी आहे ना तर ती छान येते. तेलामध्ये मस्त भाजी परतली म्हणजे फ्लावर परतली की काय करायचं ना, थोडंसं बाजूला घ्यायचं. तो बघू शकता याचं तेल जे आहे ना ते तसंच राहतं. तर अशा प्रकारे खाली आपण तेल टाकलेलं आहे ते तसंच राहतं. मग तेलामध्ये हळद घालायची, लाल तिखट घालायचं, खूप सारं लाल तिखट घालायचं. त्यानंतर कांदा लसूण मसाला घालायचा, कमी जास्त आवडीनुसार घाला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि आलटीपलटी आलटीपलटी करायचं. खूप जास्त झंझट नाही याला, खूप मसाले वगैरे असं काही लागत नाही. छान आलटीपलटी आलटीपलटी करायचं, मस्त आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. म्हणजे जो जोपर्यंत मसाले जे आहेत ना तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाज्या आलटीपलटी करायच्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं ना, याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी जे आहे ना ते शिजण्यासाठी घालायचं आहे आपल्याला आणि आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे. पाहुणे जर अचानक आले ना तर ती ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. त्यानंतर छान उकळी आली की आपल्याला काय करायचं ना, दोन चमचे बारीक शेंगदाण्याची पावडर घालायची आहे. तर शेंगदाण्याची पावडर म्हणजे शेंगदाण्याचा कूट असतो, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला ते तुम्ही सांगा. शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि ढवळून घ्यायचं, म्हणजे एक जीव करायचं, मस्त एकत्र करून घ्यायचं चमच्याच्या सहाय्यानं आणि मस्त अशी मंद गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. एकदम तर्रीदार कोबीची भाजी जी आहे ना फ्लावरची ती बनवून तयार होती. ही भाजी तुम्ही अचानक आलेल्या पाहुण्याला नक्की बनवून पहा. तुमच्या घरी पण अशी फ्लावरची भाजी बनवली जाते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कशा प्रकारच्या भाज्या खायला आवडतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चमचमीत भाज्यांचे रेसिपींचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि असे तर्रीदार भाज्या आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.